मराठी मालिका विश्वातील लोकप्रिय अभिनेत्री रेश्मा शिंदे गेल्या वर्षी विवाहबंधनात अडकली. 29 नोव्हेंबर 2024 रोजी रेश्माचा विवाह सोहळा थाटामाटात पार पडला. आता लग्नानंतर अभिनेत्रीने तिचा पहिला गुढीपाडवा नवऱ्यासह साजरा केलेला आहे. याचा खास व्हिडिओ रेश्माने इंस्टाग्रामवर शेअर केलेला आहे. लग्नानंतर प्रत्येक सण रेश्मा हौसेने साजरा करते. तिचा पती पवन हा साऊथ इंडियन आहे. तो IT क्षेत्रात काम करतो. लग्नानंतर रेश्माच्या साऊथ इंडियन नवऱ्याने बायकोसह मराठमोळा गुढीपाडवा मोठ्या थाटामाटात साजरा केलेला आहे. या व्हिडिओमध्ये रेश्मा व पवन दोघेही जोडीने गुढीची पूजा करत असल्याचं पाहायला मिळत आहे. या जोडीने संपूर्ण घरात फुलांची सजावट केली. यानंतर या दोघांनी गुढी उभारली. रेश्माने शेअर केलेल्या गुढीपाडवाच्या व्हिडिओवर नेटकऱ्यांनी कौतुकाचा वर्षाव केलेला आहे.